विकास भवन मध्ये, आदिवासी विकास भवन मध्ये क्रांती श्री भगवान की. आरक्षण वाचवा, आरक्षण वाचवा, आरक्षण वाचवा. बिरसा.
मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर येऊन थांबलेला आहे आणि आता इथं पूर्ण मागण्यांचा
सर्वांनी दोन जे आपल्या आपल्या जेवढ्या जेवढ्या हक्क आणि अधिकारचा लढाई, त्या हक्क आणि अधिकारच्या लढाईला आपला बाधा येत आहे. पेसा हा जरी एक भाग असला किंवा या ठिकाणी जरी बाह्यस्रोताची प्रक्रिया असली, पण बाह्यस्रोत म्हणजे पेसाला या ठिकाणी छाटण्याचं काम केलं जात आहे, आपलं आरक्षण छाटण्याचं काम केलं जात आहे. आणि म्हणून या ठिकाणी मला तुम्हाला सांगायचं आहे खास करून की आदिवासी विकास विभाग हे दोन प्रकारच्या शाळा चालवते, एक अनुदानित आश्रमशाळा आणि दुसरं विनाअनुदानित आश्रमशाळा. काही संस्था या आश्रमशाळा चालतात आणि काही संस्था या शासकीय आश्रमशाळा आहेत. विना अनुदानित आश्रमशाळा या संस्था चालवतात, त्या ठिकाणी सरळ नेहमीप्रमाणे शिक्षक भरले जातात, त्यांना पगार दिला जातो. आणि तेच आदिवासी विकास भवनमध्ये दुसरा जो पार्ट आहे, त्या ठिकाणी आदिवासी विकास विभाग हा त्या शासकीय शाळा चालवतो, आश्रमशाळा. त्या शासकीय आश्रमशाळेमध्ये मात्र बाह्यस्रोत प्रक्रिया नाही, म्हणजे एकाच ठिकाणी एकाच घरामध्ये दोन भाग, म्हणजे एकाला वाढायचं आणि दुसऱ्याला वाढायचं नाही, अशी जर प्रक्रिया सुरू असली तर मग या ठिकाणी मोठा घाला आमच्यावरती आलाय. आणि सर्वात महत्त्वाचं मला सांगायचं आहे की आदिवासी विकास मंत्री हे शिक्षक आहेत.
हा?
कर्मचाऱ्यांनी काम केलेलं आहे, त्यांच्या कुटुंबियांचे हाल काय, त्यांच्या बायकोंचे हाल काय, त्यांच्या लेकरांचे हाल काय. अरे पण लेकरांचे, बायकोंचे, कुटुंबाचे हाल करण्यासाठी लग्न करावं लागते, लग्न करावं लागते. ज्यांनी लग्नच केलं नाही त्याला आमच्या कुटुंबियाचे हाल काय करणार? बरोबर आहे का? त्याच्यासाठी लग्न करावं लागते आयुक्त साहेब, लग्न करावं लागते. भरपूर काही गोष्टी बोलण्यासारख्या आहेत.
मग आता जर तुम्हाला क्वालिटी आठवत असेल तर मागेही काही मंत्री होऊन गेले, मागेही काही आयुक्त महोदय होऊन गेल्या, सचिव होऊन गेले, त्यांना त्यावेळेस क्वालिटी आठवली नाही, यांनाच कुठून आठवते? 10 वर्ष क्वालिटी आम्ही देत नव्हतो का? अहो आम्ही क्वालिटी देत होतो, पण हे शासन, हे सरकार नेहमीच प्रयोगाचं माध्यम म्हणून आदिवासी विकास विभागावरती हे प्रयोग करत असते. तुम्ही आम्ही सगळ्यांनी बघितलेला, मेडिकलला जे जे माझे इथे बांधव असतील त्यांना माहित आहे, कुठलंही एखादं इंजेक्शन काढायचं ठरलं, इंजेक्शन काढलं तर ते आधी कुत्रा मांजर बेडकावरती आणलं जातं, ते जगले का मग माणसावर आणलं जातं. मग आपण काय प्राणी आहोत का? प्रत्येक वेळेस आदिवासी विकास विभागात प्रयोग केला जातो, खासगीकरणाचा प्रयोग असेल, इतर प्रयोग असतील. या देशाचे आपण मूळ मालक आहोत, विसरून चालणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी सकल आदिवासी समाजाच्या 38 ते 40 संघटनांनी त्या आधी सोबत होत्या, आजही सोबत आहेत, उद्याही सोबत राहतील. आधीपासून विचार करून ठेवला होता, जर माझ्या बाळांना, माझ्या मुलांना, माझ्या बांधवांना जर न्याय मिळाला नाही तर त्यांनी सांगितलं नव्हतं जन आक्रोश किती निर्माण होईल, पण आता सगळ्यांना दिसतोय. म्हणून या ठिकाणी उपस्थित माझ्या तमाम आदिवासी बांधवांना, सकल आदिवासी समाजाला मी एक आदिवासी मुलगा म्हणून मनापासून, हृदयापासून जोहार करतो. कारण यानंतर मला नाही वाटत परदेश शासन आपल्यावर असा अन्याय करेल, आणि अन्याय जर केला तर तो खोडून काढण्याची ताकद आपल्यात आहे, हे आज पुन्हा आपण दाखवून देतोय. मी फार जास्त काही बोलणार नाही. या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी, आपला आवाज सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी लोकसभा प्रतिनिधी, विधानसभा प्रतिनिधी, आजी माजी प्रतिनिधी सर्वजण उपस्थित आहेत. म्हणून मी डायरेक्ट त्यांनाच विनंती करेल की हा आवाज अगदी आता राज्यात नको तर केंद्रात सुद्धा गेला पाहिजे, कारण या देशाचा मूळ मालक जर संकटात असेल तर उद्या भविष्य या देशाचं नाही, कारण आपल्याला शिकायचं आणि पुढे जायचं. मी या ठिकाणी सर्वांना विनंती करतो की आपण हा आवाज अगदी राज्याच्या पुन्हा एकदा मुख्यमंत्री महोदय, देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांपर्यंत पोहोचवावा एवढी विनंती करून मी थांबतो.
बाह्यस्रोत भरतीचा जो GR आहे तो रद्द करावा या मागणीसाठी आपण मोठ्या प्रमाणात आंदोलन करत आहोत. या आंदोलनासाठी आम्ही आदिवासी कोळी महादेव समाज विकास संघटना, उलगुलान कामगार संघटना यांच्या वतीनं जाहीर पाठिंबा देतोय. या मोर्चामध्ये देखील आम्ही सर्व सहकारी या ठिकाणी सहभागी झालो. मी आपला जास्त वेळ घेणार नाही. आपले लोकप्रतिनिधी आहे, संघटनांचे पदाधिकारी आहेत, या ठिकाणी संबोधित करणार आहे. मी 2च मिनिटात माझं मनोगत व्यक्त करणार आहे, संपवणार आहे. मित्र हो, आज आदिवासी विकास विभागात असेल किंवा शासन असेल, यांचं जे पगार होतात हे सर्व आपल्या टॅक्समधून होतात. आपण काड्याची पेटी घेतो, कुठलीही वस्तू घेतो, त्या टॅक्समधून आपले पगार होतात. आपण या देशाचे मालक आहोत आणि हे आपले नोकर आहेत. आपण सर्वजण आदिवासी आहोत. आपल्याला आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, राया ठाकर, क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांच्या विचारांचा वारसा आहे. अनेक बैठका झाल्या.
मी कोणावर आरोप करणार नाही, पण या सर्वांनी प्रयत्न केले. त्याला या ठिकाणी नितीन भाऊ उपस्थित आहेत. हे लोक अक्षरशः हताश झाले. जिल्हा साहेबांनी डोक्याला हात लावून घेतले, काय करायचं. त्या ठिकाणी सर्वच आपले लोकप्रतिनिधी होते, हे सर्व प्रयत्न करत होते की हा हे बाह्यस्रोत रद्द व्हावा, पण त्यांना कोणीच ऐकलं नाही. ते हताश झाले आणि म्हणून या ठिकाणी हा आजचा दिवस आला. एक कालखंडामध्ये हे आंदोलन बिनार आंदोलन होतं. पहिल्यांदा आपण त्या ठिकाणी पायी पायी त्या ठिकाणी सोगरस फाट्यापासून पायी पायी चालत ट्रक टर्मिनल पर्यंत आले, पण काही दलाल लोक मध्ये घुसले, तुम्हाला आश्वासन दिलं आणि हे आंदोलन थांबवा अशा प्रकारचं आश्वासन तुम्हाला दिलं होतं की नाही? दिलं होतं. 2 दिवसापासून आम्हाला लोक रोज लोक भेटायला येतात, आम्हाला पण त्याच्या साक्षीदार तुम्ही पण आहात. माननीय मंत्री साहेबांचे माणसं या ठिकाणी येतात, आम्हाला सांगतायत सर हे करू, तो तोडगा काढू, अमका तोडगा काढू. काही तोडगा नाही. जोपर्यंत GR रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही. मीडिया आम्हाला विचारतंय काय तुमचं काय कुठलं काय तंत्र आहे. आदिवासी सत्य आहे, तो सत्य बोलतो आणि सत्य बोलल्यामुळेच आतापर्यंत आपण अपघातात जगत आहोत. इथे आम्हाला सत्य बोलायची आवश्यकता नाहीये. आम्हाला काय करायचं आम्हाला सगळं कळतंय. आम्ही संविधान शिकलो, आमची दुसरी पिढी या ठिकाणी येते आणि दुसऱ्या पिढीला छळाचं काम जर तुम्ही करत असाल तर हे कदापि शक्य होणार नाही. आम्हाला जे करायचं आहे आम्ही ते करणारच आहोत. पण पुन्हा मित्रांनो मी तुम्हाला सांगेल, नितीन भाऊ आपण शाळा बंद केल्या. आपल्याला वाटलं होतं की शाळा बंद केला तरी आमच्याकडे कोणीतरी पाहिजे, पण हे लोक चांगल्या विचाराचे नाहीयेत. यानंतर याच्या हजारो पटीने या ठिकाणी विद्यार्थी येतील, विद्यार्थी येतील. ते विद्यार्थी जोपर्यंत इथे राहतील, जोपर्यंत GR बंद होणार नाही तोपर्यंत या ठिकाणी ते विद्यार्थी राहतील. आणि मित्रांनो, मला सांगायचं आहे, किती खोटं बोलायचं, खोटं बोलण्याचा काय क्षमा असतात की नाही? वरती आयुक्त मॅडम मी 3 वेळा भेटलोय वरती जाऊन, तुमच्या माहितीसाठी सांगतो. प्रत्येकाला सांगितलं तुम्हाला गुणवत्तादार शिक्षण पाहिजे ना, मग तुमच्यासाठी आम्ही गुणवत्तादार शिक्षण आम्ही देणार आहोत. म्हणून तुम्ही ऐका, काय गुणवत्ता शिक्षण? एका शाळेमध्ये तुम्ही 20% आहात, एका शाळेत तुम्ही 20 किंवा 30% आहात आणि 70 किंवा 80% कोण आहेत? पगार घेणारे शिक्षक आहेत, आहेत की नाही? मग फक्त आमच्याच हे फक्त अपात्र आहेत का? फक्त हे अपात्र ठरवले. माझं म्हणणं असं आहे की तुम्ही यांनाच अपात्र नका ठरवू, मग जे काम करतात वर्षानुवर्ष पगार घेतात त्यांना का अपात्र ठरवत नाही? मित्रांनो, या ठिकाणी आपल्या आपापसात लावून देण्याचा प्रकार या ठिकाणी सुरू आहे आणि म्हणून हे षडयंत्र आपल्यासाठी आहे. मला दुसरं म्हणायचं आहे, नामांकित शाळा, नामांकित शाळांबद्दल आपल्याला सर्वांना माहित आहे. एक अजनगावची शाळा, अजनची शाळा गेल्या 2 वर्षापासून आपण लढतोय. माननीय खासदार साहेब त्या विद्यार्थ्यांना थांबवण्यासाठी ते कळवणला गेले होते आणि ती अजनगावची शाळा बंद करावी, कारण तिथं चांगल्या प्रकारचं शिक्षण नाही. गेल्या 2 वर्षापासून आपण लढतोय, पण ही अजनगावची शाळा बंद होऊ शकली नाही, ती काल परवा बंद झाली. मला हे सांगायचंय, हेच डिपार्टमेंट वर्तमानपत्रात जाहीर खुलासा करतायत. काय खुलासा करतायत की नामांकित शाळेचा निकाल 0%, 5%, 12%, 50%. मग मला हे
आहेत आणि त्याच बेसिसवर आपण त्या ठिकाणी लढत आहोत. आणि दुसरा एक 2001चा महाराष्ट्र शेड्यूल ट्रायबल, दुसरा एक 2001चा GR आहे, महाराष्ट्र सरकारचा 2001चा कायदा आहे, ऍक्ट आहे 2001चा. त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की तुम्ही जर ज्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टवर लोकांना भरती करत आहात आणि ती भरती प्रक्रिया जर 45 दिवसापेक्षा जास्त कालावधीसाठी जर तुम्ही तिथं कॉन्ट्रॅक्टवर लोकांना घेणार असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला SC, ST, अपंग, महिला, धरणग्रस्त, प्रकल्पग्रस्त, विधवा, घटस्फोटित या सर्वांचं आरक्षण तुम्हाला ठेवूनच तुम्हाला त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टवर भरती करता येते. आपला जो या बाह्यस्रोत भरती प्रक्रियेचा GR काढलेला आहे त्याच्यामध्ये आरक्षणची अंमलबजावणी आहे का? त्यामध्ये SC, STच्या जागा आहेत का? त्यामध्ये अपंगांच्या जागा आहेत का? त्यामध्ये महिलांच्या जागा आहेत का? त्यामध्ये धरणग्रस्तांच्या जागा आहेत का? त्यामध्ये प्रकल्पग्रस्तांच्या जागा आहेत का? कुठल्याही नियमाची अंमलबजावणी केलेली नाही. म्हणून मी सगळ्या आपल्या आंदोलन करताना आणि या ठिकाणी जमलेल्या तमाम आदिवासी जनसमुदायाला छाती टोकपणे सांगू शकतो की हा GR चुटकीमध्ये 4 तारखेला हायकोर्टाने नाही रद्द केला तर मी तुम्हाला सांगतो, रद्द करून या आयुक्त कार्यालयाच्या समोर त्या GR ची होळी आपण अशाच पद्धतीने केल्या करून दाखवण्यासाठी, हे सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आणि काय म्हणता, की तुम्ही आमच्यावर या ठिकाणी घोषणाबाजी केली, या गेटच्या खाली आमचे लोक जाऊन घोषणाबाजी केली म्हणजे तुमच्या सरकारी कामात अडथळा झाला. अरे, आमचे तमाम आदिवासी विद्यार्थी आश्रमशाळेमध्ये मरतात, साप खाऊन मरतात, करंट लागून मरतात. आमच्या लेकरांच्या लहान लहान 14-14 वर्षांच्या मुलींचं शोषण होते. तेव्हा तुमचा कायदा कुठं जातो? तेव्हा तुमचं सरकारी काम कुठं जाते? तेव्हा तुमचे सरकारी अडथळे कुठे जातात? अरे, आम्ही फक्त घोषणा दिल्यामुळे सरकारी कामात अडथळा होऊ शकत नाही. तर पोलीस बांधवांना विचारा, आम्ही फक्त गेटवरून घोषणा दिल्या आणि खाली गेलो म्हणजे पोलिसांचं देखील कुठलंही काम आम्ही अडवलेलं नाही आणि आदिवासी विकास विभागाचं कुठलंही काम अडवलं नाही. ज्या माझ्या 125 बांधवावर गुन्हा दाखल झाला, त्या बांधवांना मी सांगतो की हा FIR कुठेही टिकणारा नाही. आपण तात्काळ 2 दिवसामध्ये मुंबई हायकोर्टमध्ये हा FIR क्रॅशिंगची याचिका दाखल करू आणि हा FIR देखील रद्द करून या आयुक्तांच्या या पोलीस या आयुक्तांच्या.